नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर युनिक I D काढण्यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्र नेमकी काय लागणार आहेत, म्हणजेच आवश्यक डॉक्युमेंट्स नेमकी काय लागणार आहेत आणि फार्मर युनिक I D साठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन आपल्याला नेमकं कुठे करता येणार आहे या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर युनिक I D ही शेतकऱ्यांसाठी आता अनिवार्य करण्यात आलेली आहे. कारण शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारतर्फे किंवा राज्य शासनातर्फे ज्या काही विविध योजना राबवल्या जातात, या योजनांचा लाभ जर शेतकऱ्यांना घ्यायचा असेल तर त्यांच्याकडे शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर युनिक I D असणं अनिवार्य आहे. त्याचबरोबर पीक विमा असेल, पीक कर्ज असेल, शेतकरी नुकसान भरपाई असेल, या विविध गोष्टींचा देखील आपल्याला लाभ घ्यायचा असेल तरी देखील आपल्याकडे आता फार्मर युनिक I D म्हणजे शेतकरी ओळखपत्र असणं गरजेचं आहे, अनिवार्य आहे. तर मित्र हो, शेतकरी ओळखपत्र फार्मर युनिक I D जर आपल्याला काढायची असेल तर त्यासाठी आपल्याकडे आवश्यक कागदपत्र नेमकी काय लागणार आहेत? तर मित्र हो, यासाठी आपल्याला कोणतीही जास्त कागदपत्र लागणार नाहीत. तर फक्त आपल्याकडे आपलं आधार कार्ड, आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो चालू स्थितीमध्ये असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्या जमिनीचा सातबारा, जर तुमच्या वेगवेगळ्या गटांमध्ये जमिनी असतील तर त्या वेगवेगळ्या गटाचा सातबारा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही जर कास्ट कॅटेगरीमध्ये असाल, म्हणजेच S C, S T, O B C या कास्ट कॅटेगरीमध्ये तुम्ही जर असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. कारण कास्ट सर्टिफिकेटचा नंबर तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना त्या ठिकाणी टाकावा लागतो आणि जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटची आवश्यकता भासणार नाही. तर अशा प्रकारे मित्र हो, आधार कार्ड, तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो चालू स्थितीमध्ये असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमचा सातबारा आणि कास्ट सर्टिफिकेट, म्हणजे तुम्ही जर कास्ट कॅटेगरीमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट, तर ही तीन महत्त्वाची कागदपत्रच मित्र हो तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ही तीन कागदपत्र तुमच्याकडे असतील तर तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन तुमची फार्मर युनिक I D म्हणजे शेतकरी ओळखपत्रासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. तुमचे मित्र हो, फार्मर युनिक I D म्हणजे शेतकरी ओळखपत्रासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाल्यानंतर सी एस सी धारकांकडून तुम्हाला एक प्रिंट देखील दिली जाईल. त्या प्रिंटवरती तुम्ही जो काही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना माहिती दिलेली आहे ती सर्व माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन केले असल्याचे एनरोलमेंट I D number देखील तुम्हाला त्यावरती पाहायला मिळेल. त्या एनरोलमेंट I D नंबरवरून किंवा तुमच्या आधार कार्डवरून देखील तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या तुमची फार्मर युनिक I D म्हणजे शेतकरी ओळखपत्र तयार झालेलं आहे का, तुम्हाला फार्मर युनिक I D मिळालेला आहे का, तुमचा farmer unique I D generate झालेला आहे का, हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या चेक करू शकता. हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ देखील मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तुम्ही जर ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेला असेल तर तुमची farmer unique I D generate झालेली आहे का, तुम्हाला फार्मर युनिक I D मिळालेला आहे का, हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये चेक करून घ्या. आणि मित्र हो, तुम्हाला जर सी एस सी सेंटरवरती जाणं शक्य होत नसेल किंवा तुमच्या जवळ जर सी एस सी सेंटर नसेल तर तुम्ही तुमच्या गावच्या तलाठी किंवा कृषी सहाय्यकांशी संपर्क करून तुमचे शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर युनिक I डीसाठी त्यांच्याकडे रजिस्ट्रेशन करू शकता. ही महत्त्वाची माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेला बेलला न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.